नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत साहित्याचं वर्गीकरण कसं केलं जातं. आता याच्यावर अनेकदा क्वेश्चन विचारले जातात की मराठी साहित्याचं वर्गीकरण हे ढोबळमनाने कसं केलेलं आहे, उदाहरणासह सोउदाहरण स्पष्ट करा असं देखील सांगितलं जातं. किंवा प्रामुख्याने ललित शास्त्रीय साहित्य आणि ललित साहित्य यांच्यामधला फरक तुम्हाला विचारला जातो. किंवा मग की साहित्याच्या वर्गीकरणासंदर्भामध्ये विविध लेखकांची मते व्यक्त करा किंवा अशा पद्धतीने क्वेश्चन तुम्हाला विचार विचारू शकतात. आता साहित्य म्हटलं ना का तुम्ही लगेच सांगाल मला की गद्य पद्य मिश्र, जे गद्य आणि पद्य, पद्य कशाला म्हणायचं तर जे पोएटिक आहे, बरोबर, त्याला आपण म्हणजे काव्यात्मक जे आहे त्याला पद्य म्हणतो. गद्य म्हणजे जे सरळ ढोबळमानाने वाक्य ज्याच्यामध्ये आहेत तर त्याला आपण गद्य असं म्हटलं. तर मिश्र म्हणजे त्याच्यामध्ये दोघांचा समावेश होतो. पण हे जे वर्गीकरण आहे, साहित्य व्यवहाराचं जे वर्गीकरण आहे ते प्रथमतः केलं भारतीय एक संस्कृत अभ्यासक होता, त्याचं नाव होतं दंडी. त्यांनी ते सांगितलं की बाबा हे गद्य पद्य मिश्र असं तुम्ही एक ढोबळ वर्गीकरण होऊ शकतं. त्यांनी त्याच्यामध्ये दोन विभाग जे सांगितले त्याच्यामध्ये स्वभावोक्ती आणि वक्रो वक्रोक्ती, स्वभावोक्ती आणि वक्रोक्ती असं त्यांनी थोडंसं एक वर्गीकरण सांगितलं. आता स्वभावोक्तीमध्ये त्यांनी असं म्हटलं की शास्त्रीय वाङ्मय जे येतं, शास्त्रीय वाङ्मय त्याचा सं स त्याचा संदर्भ हा स्वभावोक्तीशी असेल आणि वक्रोक्तीचा संदर्भ हा कशाशी असेल, त्याचा संबंध तर तो काव्यात्मक घटकांशी असेल. ठीक आहे. आता हा दंडी झाला का दंडीने सांगितलं गद्य पद्य मिश्र. दुसरा असेल राजशेखर, त्यांनी सांगितलं की तुम्ही एक वर्गीकरण करताना दोन गोष्टींनी त्याचं वर्गीकरण करू शकताय. ठीक आहे. राजशेखर राजशेखरने काय सांगितलं की एक वस्तुनिबंधन आणि दुसरं सांगितलं प्रतिभास निबंधन. आता याच्यात या शब्दाची जर तुम्ही फोड केली तर तिथेच तुम्हाला कळून जाईल वस्तुनिबंधन म्हणजे काय, तर वस्तुस्थितीचं जसंच्या तसं केलेलं यथातथ्य वर्णन म्हणजे ते वस्तुनिबंधन. प्रतिभास निबंधन म्हणजे काय, जिथं प्रतिभाशक्ती अपेक्षित आहे, म्हणजेच जिथं यथात यथा जसं आहे तसं वर्णन न करता त्याच्यामध्ये लेखकाच्या प्रतिभेचे म्हणजे त्याच्या कल्पनाशक्तीचं, त्यांनी विचार केले त्याच्या भावनांचं संस्करण त्या वर्णनावर जर झालेलं असेल तर त्याला आपण प्रतिभास निबंधन असं म्हणतो. म्हणजे पहिला आपण दंडी पाहिला, दंडीनी दंडीने काय सांगितलं गद्य पद्य मिश्र. त्याच्यानंतर दोन नंबरला आपण राजशेखर पाहिला, त्यांनी सांगितलं वस्तुनिबंधन आणि प्रतिभास निबंधन, अशा प्रकारचं वर्गीकरण ते असू शकतं. ठीक आहे. आता तीन नंबरचं जे वर्गीकरण म्हणजे थोडं आता हे सगळं ढोबळमानाने एक ना एक नाण्याच्या दुसऱ्या बाजू आहेत. आता आपण तीन नंबरचं पाहणार आहोत की संस्कृत साहित्यामध्ये जे वर्गीकरण केलेलं आहे अभ्यासकांनी त्याच्यामध्ये शास्त्रीय साहित्य आणि ललित साहित्य असं वर्गीकरण केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये वाल कुलकर्णींचा प्रश्न विचारताना ते तुम्हाला असं देखील विचारू शकतात की वाल कुलकर्णी यांनी साहित्याच्या वर्गीकरणाबद्दल मा मांडलेली त्यांची त्यांची भूमिका स्पष्ट करा किंवा त्यांनी मांडलेलं मत व्यक्त करा, असा देखील प्रश्न विचारू शकतात. म्हणजे साहित्याचं वर्गीकरण आलं तर तुम्ही वाल कुलकर्णी यांचा रेफरन्स म्हणून तुम्ही तिथे उल्लेख करू शकता. तर ललित साहित्य आणि शास्त्रीय साहित्य, शास्त्रीय म्हणजे थोडंसं सायंटिफिक बेस असणार आहे की नाही, ज्याला काहीतरी लॉजिक असतं म्हणजे तर्क असतो, ज्याच्यामध्ये काहीतरी काय म्हणतात त्याला अनुमान वगैरे जे आपण म्हणतो त्या त्रुटींवर त्यांना तपासून पाहिलं जातं, जिथं वस्तुनिष्ठता असते आहे की नाही, म्हणजे कल्पनाशक्ती वगैरे येते ना त्या गोष्टींना त्यांना महत्त्व नाही. या सगळ्या वस्तुनिष्ठता, तर्क, अनुमान या सगळ्या संदर्भांचा विचार ज्या ठिकाणी होतो ना तर त्या ठिकाणी ते साहित्य शास्त्रीय साहित्य म्हणून गणलं जातं आहे की नाही. म्हणून इथे दिलेलं आहे बघा. ललित साहित्य कसं असतं, या उलट शास्त्रीय साहित्याचं काय सांगितलं त्यांनी की वस्तुनिष्ठ, बुद्धिप्रेरित आणि तर्क अनुमानादींवर भर देणारे, म्हणून तर्काधिष्ठित सुसंघटन असणारे आहे की नाही, आणि ज्याची अटकळ बांधता येईल म्हणजे असं झालं तर एक असंच होणार अशा सिद्धांतांची अवस्थांतरे करणार, म्हणजे काहीतरी सिद्धांत आहेत आहे की नाही. त्याच्यामध्ये म्हणजे आता फॉर एक्झाम्पल कसं की one plus one is equal to two होणार, याच्यामध्ये काही नाही, किंवा जे आपण प्रमेय पायथागोरसचं प्रमेय वापरतो त्याच्यामध्ये ते व्हॅल्यू टाकल्या तरी त्याची किंमत ही अशा पद्धतीने येणार, हे अटकळ बांधता येते. हे सगळं कशामध्ये येतं तुमचं शास्त्रीय साहित्यामध्ये त्याचा अंतर्भाव होतो. या उलट जे आहे ललित साहित्य, ललित साहित्यामध्ये काय असणार की त्याच्यामध्ये स्वतःचे व्यक्ती म्हणून काहीतरी व्यक्तिनिष्ठता, त्याची स्वतःच्या भावना, त्याच्या कल्पना, त्याच्या प्रतिभा, त्याचे सौंदर्य सिद्धांत या सगळ्यांचं संस्कारण त्या साहित्यावर झालेलं दिसतं, त्याला आपण ललित साहित्य म्हणतो. ओके, तर हे दोन संदर्भ हे सांगताना कोणी सांगितलेले आहेत, वाल कुलकर्णींनी आणखीन ते विस्तृतपणे सांगितलेले आहेत. ढोबळमानाने शास्त्रीय साहित्य आणि ललित साहित्य हे जे वर्गीकरण आहे ते संस्कृत साहित्यिकाकडून केलेलं दिसून येतं. ओके, आता चार नंबरचं जे सांगितलेलं आहे वाल कुलकर्णींनी सांगितलं की ठीक आहे हे तुम्ही ढोबळमानाने सांगताय, पण जेव्हा आता हे दोघांमध्ये जेव्हा ललित साहित्यामध्ये आणि शास्त्रीय साहित्यामध्ये यांच्या सीमारेषेंवर येणारं पण आणखीन एक साहित्य आहे असं त्यांनी सांगितलं, का जे ललितमध्ये पण त्याचा अंतर्भाव थोडा होऊ शकतो आणि काही त्याचा पार्ट हा शास्त्रीयमध्ये देखील असू शकतो. मग त्यांना काय म्हणायचं, तर मग त्यांनी सांगितलं की असे काही गोष्टी आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल निबंध हा प्रकार असेल, चरित्र असतील, आत्मचरित्र असतील, यांचा आपण सीमारेषेवर अंतर्भाव केला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये काही म्हणजे वस्तुनिष्ठता असते काही गोष्टींमध्ये, आहे की नाही? तर काही त्याच्यामध्ये स्वतःचं म्हणजे प्रतिभा पण वापरलेली असते, त्याच्यामध्ये काहीतरी प्रतिभेचं संस्करण केलेलं असतं, सौंदर्यशक्तीचं त्याच्यामध्ये वापर केलेला असतो. म्हणजे हे कुठेतरी ललितमध्ये पण मोडतं आणि शास्त्रीयमध्ये पण मोडतं. या दोघांच्या सीमा म्हणून त्यांचा अंतर्भाव हा सीमारेषेवर केलेला आपल्याला दिसून येतो. आता चार नंबर पा चार नंबरचे पाहिल्याच्यानंतर पाच नंबरला आपल्याला दिसतं पाश्चात्य साहित्यिक साहित्य अभ्यासकांनी त्याचं वर्गीकरण केलेलं दिसतं. इमोटिव्ह एलिमेंट आणि थॉट एलिमेंट. आता इमोटिव्ह म्हटलं का इमोटिव्ह या शब्दाचं जर तुम्ही पाहिलं तर इमोशनल थोडंसं ते पाहू शकता. थॉट म्हणजे वै वैचारिक आणि इमोटिव्ह म्हणजे थोडंसं भावनिक. म्हणून इमोटिव्ह एलिमेंट आणि थॉट एलिमेंट हे कोणी वर्गीकरण केलेलं आहे तर ते पाश्चात्य साहित्य अभ्यासकांनी त्यांचं वर्गीकरण ठेवलेलं आहे. सेम परत भावनात्मक घटकांमध्ये ललित साहित्याचा प्रादुर्भाव होतो, वैचारिक घटकांमध्ये म्हणजे थॉट एलिमेंटमध्ये आपल्याला शास्त्रीय साहित्याचा अंतर्भाव केलेला दिसून येतो. आता हना आपटेंची जी कादंबरी आहे तर ती सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, हरिनारायण आपटे यांची कादंबरी पण लक्षात कोण घेतो. ती कादंबरी जर आपल्या डोळ्यासमोर आली तर आपण त्याचा अंतर्भाव अंतर्भाव कशामध्ये करतो, लगेच ललित साहित्यामध्ये करतो. पण त्यामध्ये जे विधवा स्त्रियांचं किंवा स्त्रीजीवन ज्या पद्धतीने रेखाटलं गेलेलं आहे तर त्यामधलं तत्कालीन स्त्रियांच्या प्रश्नांचा विचार झालेला दिसून येतो, आहे की नाही. म्हणून ती कादंबरी पण आपण ललित साहित्यामध्ये पण मोडते आणि काही शास्त्रीय साहित्यामध्ये पण मोडते, आहे की नाही. त्याच्यानंतर इथं त्यांनी इतिहासाचार्य राजवाडे यांचा कादंबरी शीर्षकाचा एक निबंध आहे, तो देखील विचारप्रधान आहे. म्हणजे सांगताना त्यांनी तुम्ही उदाहरण हे इथे देऊ शकताय. ठीक आहे. आता तुम्हाला ते फरक विचारू शकतात की ललित साहित्य आणि शास्त्रीय साहित्यामध्ये काय काय फरक आहे, तर ते आता मी जे सांगितलं स्टार्टिंगला ते वाक्य तुम्ही लिहू शकताय. त्याच्यानंतर ललित साहित्यामध्ये भावसत्याचा आविष्कार असतो, शास्त्रीय साहित्यामध्ये वस्तुनिष्ठ सत्याचा आविष्कार असतो. शास्त्रीय साहित्यामध्ये घाटाची व रूपबंधाची अपेक्षा नसते, तर ललित साहित्यामध्ये सत्याचे प्रकटीकरण कशाच्या प्रतिभेचे संस्कार होऊन मग सत्याचं प्रकटीकरण केलं जातं, आहे की नाही. तर कल्पित वास्तव लेखक साकार करण्याचा म्हणजे कल्प कल्पना वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ललित साहित्यामध्ये वापरू शकता. शास्त्रीय साहित्यामध्ये मात्र तुम्हाला जसंच्या तसं प्रकटन करावं लागतं. ठीक आहे. हे ढोबळमानाने तुम्ही लिहू शकताय. आणि साहित्याचं वर्गीकरणावर तुम्ही प्रश्न शंभर टक्के गृहीत धराच, तो एम पी सीच्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचा आहे आणि जे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठासाठी परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी देखील साहित्याचे वर्गीकरण हा महत्त्वाचा टॉपिक आहे.